जा बरं किराणा आणून द्या बरं थोडासा.
कोण मागच्या हप्तीत आणला तुम्ही?
आणला तर मग खतम नाही झाला काय? आता अजून आणून द्या. माझी बहीण आणि लेकरं तिचे नवरा येऊन राहिला.
माझा घोर हे काय येऊन राहिले तुझी बहीण आणि तिथे पुरी अं, हे पलटण. हा काय काम काढलं त्याने इकडे आले? त्या बोलावलं की ते येऊन राहिले खुद.
अं, काहून मी काय माझ्या बहिणीला बोलवू नाही शकत काय? मग काय झालं आली तर? तुम्ही जा बरं लवकर, तो किराणा माल घेऊन या. तिथंच आम्ही यादी ठेवली आहे आणि तो झोराही ठेवलाय. सर संपलं ना घरातलं, डाळ संपली, साखऱ्या संपल्या, तेल संपलं. जा लवकर आणून द्या मला.
घोर झाला सायचा. हा मागचीच तर उधारी अजून त्याला दिली नाही त्या बाबूरावले. हा आणि आता हा येऊन किराणा बी आणायला लागते. जायचं काय करावं आता? या पाहुणेला आता यायचं होतं काय?
ते काही मला माहित नाही, किराणा आणून द्या लवकर.
जायचं काय करावं आता? आता तो बाबूराव देईल का मला डबल उधार? काहीतरी आयडिया करायला लागेल का आता? चला जाऊन पाहू. राम राम बाबूराव भाऊ, काय चालू आहे? काय विचार करू राहिले एवढा तुम्ही? हा
राम राम रमेश भाऊ, काही नाही बा, बसलो होतो असाच विचार करू राहिलो तो की बा कोणाकडे आपली किती उधारी बाकी आहे तर त्याची यादी पाहत होतो तुम्ही आता, तर तुम्ही आले.
हो काय, तशी तर माहिती उधारी बाकी आहे म्हणा. आता मी ते तेच पाहायला आलतो की बा किती आहे माझ्याकडे काय आहे तर.
हो पाहतो ना मी आकडा किती आहे तर सांगतो तुम्हाला.
कोण बाबूराव भाऊ, तुम्ही एवढे फिकीर दिसून राहिले मला, काय झालं?
हा, काही नाही रमेश भाऊ, बहीण आली ना बाहेर पण आले तर माय माय म्हणून राहिली की बाबा पाय मग कुठे तू भेटते काय, तर तुम्हाला काय माहित कुठे तू भेटते तर चांगलं तूप नाही तर लोणी पाहा बा कुठे असेल तर सांगा मला.
घ्या आता कुठे पाहा लागते तुम्हाला दुसऱ्या इकडे, तर माझ्या घरी आहे तू. हा सांगा किती पाहिजे तुम्हाला?
अरे घ्या मग तर राजा वांदाच मिटला, पाहिजे होतं दोन तीन किलो.
बस मग काही वांदा आहे का हो? हं? तुमच्याकडे काही विषय आहे काय? देतो मी तुम्हाला दोन तीन किलो तूप. पण मी काय म्हणतो बाबा भाऊ, आपल्याला थोडासा किराणा बी पाहिजे होता. हा आता मला मी किराणा घेऊन जातो आणि ते दोन तीन किलो ते तूप आहे त्याचं काय बनते ते बायकोला माहिती आहे काय रुपये किलो आहे तर मग आपला हिसाब किताब करून टाकू आपण. हा ठीक आहे, मला तुम्ही आता अं, मी यादी देतो आणि अं, किराणा देऊन टाकू मला तुम्ही आता. हं?
बरं बरं द्या मग ते तुमची यादी आणि थैली, आणि मी किराणा मोजून देतो आणि तुम्ही घेऊन जा.
सायचं गेल्या महिन्यात तर मी म्हैस शिकली, आता याला तूप कुठून देऊ? हा जाऊ दे, ते होईल ते पाहून गेले काले. पहिले आज किराणा घेऊन जाऊ, मग पाऊस आलेल्यानंतर.
अरे रमेश भाऊ कुठे निघाले तुम्ही? मी तर तुमच्या घरीच येऊन राहिलो आता तूप घ्याले.
घ्या, मी बी तुमच्या इकडे राहतो राजा, ते गोष्ट सांगायला तुम्हाला एक अं, वांदा झाला राजा थोडा बाबूराव भाऊ.
आता काय वांदा झाला ले? हा
काही नाही, मला वाटलं की बा घरी तूप आहे, पण माझ्या बायकोनं आहे ना आज सकाळूनच देऊन टाकलं राजा. त्या बाजूच्या गलीतली ते शांताबाई आहे ना, तिची बी अं, लेक आली बायकोन आली तर तिनं समजा देऊन टाकलं राजा. आणि हे मला माहीतच नाही आणि मी इकडे तुमच्यासोबत सौदा केला.
तुम्ही तर घोरच केला रे रमेश भाऊ, आता मी काय करावं आता?
अबे बाबा भाऊ टेन्शन घेऊ नका, मी पुरं गाव फालतं घालीन, नाही तर बाजूच्या गावातून तुम्हाला दोन तीन किलो तूप आणून देतो.
हो तसंच करा आता, तुम्हीच मला आणून द्या आता.
अं, मग एक काम करा ना बाबा भाऊ, मला अडीच हजार रुपये देऊन द्या तुम्ही.
अडीच हजार काय ले? हा
अहो बाबा भाऊ, तूप काय आठशे रुपये किलो आहे ना राजा लोणी, आणि तूप अं, पाहिजे की लोणी पाहिजे सांगा मला, आणि त्या हिशोबाने द्या.
अहो रमेश भाऊ तुमच्या इकडेच तर माझ्या राजा साडेपाच सहा हजार रुपये फिरतात आता. हा आणि तुम्ही मला वरून मागू राहिले तुम्हाला पैसे, तुम्हीच तर आता तूप देऊ राहिले ना मला त्या पैशातून.
बरोबर आहे बाबा भाऊ, पण काय झालं आता माझ्या खिशात राजा पैसे होते पण मला ते काम पडलं आणि तर ते माझे पैसे गेले राजा. म्हटलं आता तुपातून थोडंसं आपण सटून टाकू, पण तुम्ही मला आहे ना अडीच हजार रुपये द्या, मी मस्त तूप आणतो आणि आपली उद्या आहे ना ते तुम्हाला मी एका महिन्यात अंदर फिरून टाकतो.
तू राजा रमेश भाऊ लय चालू आहेस राजा, हमेशा मला चाटच देत राहतं.
बाबा भाऊ तसं काही नाही यार राजा, पुन्हा प्रसंग येत राहते. आता कसं आहे सध्या पेरणी पाण्याचा दिवस आहे की नाही, तर होऊन गेला राजा आता खर्च. हा, आता तुम्ही मला देऊन टाका पैसे, मी तूप आणून देतो तुम्हाला, मग एक दोन महिन्यात पाहूच.
मला की रमेश भाऊ आता तुझ्यावर भरोसा नाही राहिला, मी कुठून बी तू आणीन, पण तू आता काहीच नको करू, तू फक्त माझी जुनी उधारी फेड.